आईला उत्तर देता येत नाही आणि वडिलांच्या नजरेला डोळे भिडत नाही. तेव्हाच कळतं बेरोजगारी किती जड असते. कवितेचं नाव आहे बेरोजगार. हातात पदवी आहे, डोळ्यात स्वप्न आहेत, पण खिशात आजही शून्य आहे. आई रोज विचारते, काही बातमी आहे का? आणि मी रोज खोटं हसत म्हणतो, हो, प्रयत्न चालू आहेत. वडिलांच्या डोळ्यात माझ्यासाठी चिंता आहे, पण ते कधी बोलत नाहीत, कारण त्यांच्या स्वप्नांचं ओझं माझ्या खांद्यावर आहे. रोज सकाळी नोकरीच्या जाहिराती उघडतो आणि संध्याकाळी स्वतःला प्रश्न विचारतो, मी इतका अपयशी आहे का? मित्र पुढे गेले, कोणी गाडीत, कोणी परदेशात, आणि मी मात्र आजही बसस्टॉपवरच थांबलो आहे. लोक म्हणतात, तू काहीच करत नाही. कोणालाच कळत नाही, दिवसातून हजार वेळा स्वतःशीच लढतो मी. बेरोजगार म्हणजे फक्त नोकरी नसणं नाही, ती म्हणजे स्वतःची किंमत दररोज कमी होताना पाहणं. ती म्हणजे आईच्या हातात पैसे देताना डोळे चुकवणं आणि वडिलांच्या मौनात स्वतःला दोष देणं. रात्री झोप येत नाही, कारण डोक्यात भविष्य असतं आणि सकाळी उठावंसं वाटत नाही, कारण हातात वर्तमान नसतं. पण ऐका समाजा, आम्ही आळशी नाही, आम्ही पळपुटे नाही, आम्ही फक्त संधीच्या प्रतीक्षेत उभे आहोत. कदाचित आज नाही, कदाचित उद्या, पण एक दिवस हीच पावलं स्वतःचा मार्ग शोधतील, कारण स्वप्न अजूनही जिवंत आहेत. आणि बेरोजगार असलो तरी हरलो नाही, आम्ही फक्त लढतोय शांतपणे.